मुख्यमंत्री Devendra Fadnvis यांनी महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर झपाट्याने काम सुरू केलंय. शिस्तप्रिय हेडमास्टरांप्रमाणे Devendra Fadnvis राज्याचा कारभार राखतायत. आता त्याच पार्श्वभूमीवर मंत्र्यांच्या कामासाठी आठवड्याचं वेळापत्रक ठरवलंय. त्यामुळे आता Devendra Fadnvis यांनी ठरवून दिलेल्या या वेळापत्रकाप्रमाणे महायुतीचे मंत्री काम करणार का हे लवकर स्पष्ट होणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पावलावर पाऊल ठेवत मुख्यमंत्री Devendra Fadnvis आंनी वाटचाल सुरू केली आहे. मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यापासून ते स्वतः झपाट्यानं काम करतायत. आता मुख्यमंत्री Devendra Fadnvis मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांचा क्लास घेणार आहेत. कामे वेळेत मार्गी लागावीत म्हणून मंत्र्यांसाठी आठवड्याचं वेळापत्रक निश्चित करण्यात आलंय. आठवड्याचे 3 दिवस मंत्र्यांना Mumbai त हजर राहणं अनिवार्य. सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे 3 दिवस मंत्र्यांना Mumbai तच राहावं लागणार. गुरुवारी आणि शुक्रवारी राज्यभरात विभागाच्या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार. शनिवारी आणि रविवारी आपापल्या मतदारसंघातील प्रश्न मार्गी लावणार. प्रत्येक विभागात सुरू असणाऱ्या सुनावण्या प्रलंबित न ठेवता पूर्ण करण्याचे आदेश.
मंत्रालयामध्ये मंत्री असले पाहिजेत, अन्यथा आपण दौरेच करतोय किंवा मंत्रालयात येत नाही असं अनेक वेळा तक्रारी. मी आता 35 वर्ष झाले आमदार आहे, मला या संदर्भामध्ये बरीचशी माहिती आहे. काही मंत्री असतात पूर्वीपासून मी बघतोय की मग ते मंत्रालयामध्ये येतच नाहीत, मग घरी बसून कारभार करतील बंगल्यावर किंवा मतदारसंघात किंवा दुसऱ्या जिल्ह्यात दौरे करतात. पण मंत्रालयातही राज्यभरातून येणारे लोक त्या ठिकाणी असतात आपल्या अडचणी घेऊन, तक्रारी घेऊन, त्यांच्या तक्रारीचं निवारण झालं पाहिजे. यासाठी मंत्री हे ॲटलिस्ट 2 दिवस तरी मंत्रालयामध्ये असले पाहिजे असं कंपल्सरीच मी म्हणेल. अशा सूचना मुख्यमंत्री महोदयांनी सर्वांना दिलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांना ही वेळ काय यावी, सगळे सिनियर मंत्री बनवलेले आहेत, ते नवीन तर मंत्री नाही, पहिल्यांदा निवडून आलेला कोणीही मंत्री नाही तिथं. म्हणजे हा वर्ग घेण्याची गरज राज्याच्या मुख्यमंत्र्याला का पडली? कारण की काही मंत्री 7 वाजताच पोहोचतात मंत्रिमंडळ तिथं मंत्रालयात. एकीकडे लोकांना इकडे येण्याला मनाई करून ठेवली मंत्रालयामध्ये, पण मंत्र्यांचे दलाल त्या ठिकाणी जाऊ शकतात, येऊ शकतात गाड्यांवर, आणि सामान्य लोकांना येण्याची परवानगी नाही.
दरम्यान 2028 मध्ये स्वबळावर सत्ता आणण्यासाठी महाराष्ट्र भाजपानं आत्तापासूनच मिशन आखलंय. संघटना मजबूतीसाठी दर 3 महिन्यांनी भाजपाचे मंत्री आणि पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnvis, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्याबाबतचा आढावा घेणार आहेत. भाजप दर पंधरवड्याला घेणार आपल्या मंत्र्यांचा क्लास. भाजपा प्रदेशाध्यक्ष आणि भाजपा मंत्र्यांची दर पंधरवड्याला होणार आढावा बैठक. भाजप मंत्र्यांचे दर 15 दिवसांनी तयार होणार रिपोर्ट कार्ड. संघटनेमार्फत आलेली किती लोकोपयोगी कामे मंत्र्यांनी मार्गी लावली याचा आढावा घेणार. मुख्यमंत्र्यांसोबतही दर 3 महिन्यांनी भाजप मंत्री आणि पदाधिकाऱ्यांची होणार बैठक.
सरकारमार्फत कामे करताना भाजपचा संघटना मजबूतीसाठीचा प्रयत्न.
पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा आम्ही समोर जाऊ. आम्हाला 100% स्थानिक स्वराज्य संस्थेत जिंकायचं आहे, कारण केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. डबल इंजिन सरकार जे योजना पाठवणार आहे ते महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातूनच समाजापर्यंत जाणार आहे. आणि त्यामुळे केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना इम्प्लिमेंट करणारी एजन्सी ही कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद असल्यामुळं या एजन्सी आम्ही सुद्धा आमचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने लढतील आणि आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मिळून या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा चांगला विजय आम्हाला मिळेल.
आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपाकडून सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात येतंय. यासाठी Mumbai सह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करीत अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाच्या माध्यमातून 1.5 कोटी सदस्य मोहिमेचे लक्ष्य देण्यात आलंय. मात्र सदस्य नोंदणी वेगानं होत नसल्यानं भाजपाकडून या मोहिमेला 19 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.
बूथवरती जाऊन सदस्यता नोंदणी करावी हे वारंवार कार्यकर्त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात. 1.5 कोटीपर्यंत प्राथमिक सदस्य व्हावे असे टार्गेट हे बावनकुळेजींनी या संदर्भात तयार केलेलं आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जाऊन प्रत्येकाने भारतीय जनता पार्टीची असणारी विचारधारा ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवावी या दृष्टिकोनातून या संघटन पर्व यामध्ये स्वतः लक्ष घालावं हे वारंवार सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
राज्यात महायुती सरकार अस्तित्वात आल्यापासून सतत वाद चव्हाट्यावर येत आहेत. मंत्रिपद न मिळाल्यानं कुणी नाराज आहे तर कुणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न मिळाल्यानं रुसून बसलंय. मात्र अशा परिस्थितीतही मुख्यमंत्री Devendra Fadnvis एका शिस्तप्रिय हेडमास्तर प्रमाणे आपला कारभार हाकतायत. त्यामुळं आता देवेंद्र फडणवीसांनी ठरवून दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे महायुतीचे मंत्री काम करणार का हे लवकरच स्पष्ट होईल. सुशांत सावंत, प्रतिनिधी.